नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. पालघर जिल्ह्यात अजूनही सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे भात पीक धोक्यात, शेतकरी हवालदिल. पालघर जिल्ह्यात सध्या ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा सुरू आहे, पण अजूनही पावसाची संततधार थांबत नाही. शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने भात कापणीला सुरुवात केली होती. काहींनी भात शेतात वाळत घातला होता, पण अचानक आलेल्या पावसामुळे शेतातील भात ओला झाला आणि आता ते पीक पुन्हा वाळवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. वर्षभर शेतात मेहनत करून उगवलेल्या सोन्यासारखं पीक आता डोळ्यादेखत नासण्याच्या मार्गावर आहे. शेतात पिकून पडलेला भात वेळेवर काढला नाही तर कणीस पडून जाईल आणि पीक नष्ट होईल, अशी भीती शेतकऱ्यांच्या मनात घर करून बसली आहे. सततच्या पावसामुळे काही भागात शेतात पाणी साचलं आहे. त्यामुळे भाताचे नुकसान आणखी वाढत चाललं आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न एकच, आता करायचं तरी काय? शासनाने या पावसामुळे झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत द्यावी, अशी मागणी आता गावोगावी केली जात आहे. गावामुळे हवालदिल झालेला शेतकरी आता फक्त एकच अपेक्षा बाळगतोय की पाऊस थांबावा आणि भात पीक सुरक्षित राहावं. पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या या दुःखद परिस्थितीबाबत शासन आणि प्रशासन काय निर्णय घेते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पालघर समाचार न्यूजसाठी संपादक अरविंद बेंडगा. नमस्कार.